नगरपालिकेचा निकाल आज जाहीर झालेला आहे आणि आपण आहोत आता फलटणमध्ये. फलटणमध्ये जे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत या गटाचे उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत samshersinh नाईक निंबाळकर हे या प्रचंड मताने निवडून आलेले आहेत आणि जे त्यांच्या अपोजिट उमेदवार आहेत राजे गटाचे म्हणजे शिवसेनेचे उमेदवार जे अनिकेत राजे भोसले यांचा पराभव केलेला आहे, अनिकेत राजे नाईक निंबाळकर यांचा पराभव केलेला आहे. या ठिकाणी आपण कार्यकर्त्यांची मते जाणून घेऊया. फार जल्लोषामध्ये या कार्यकर्ते आहेत. काय सांगाल तुम्ही? आज पालिकेचा निकाल जाहीर झालेला आहे. तुम्ही
आज या ठिकाणी फलटण नगरपालिकेच्या आज सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. या निकालात माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर, आमदार साहेब सचिन कांबळे पाटील व आमचे नेते शिवरूपराजे खर्डेकर यांनी म्हणजे
दाखवून दिलं दहशत काय आहे का नाही ती
नाही, दहशत रात्रीचा दिवस केला. अख्ख्या शहरासाठी, प्रत्येक नगरसेवकासाठी, नगराध्यक्षपदांच्या उमेदवारासाठी रात्र दिवस केला आणि आज हा विजय त्यांच्या आशीर्वादाने मिळतो.
तर या ठिकाणी दहशत या टॅगलाईन खाली ही निवडणूक लढवली गेली होती, तर काय सांगाल तुम्ही?
आज दहशत आहे का नाही ही आमच्या अंगावर तुम्हाला गुलाल दिसतोय. जर आमची दहशत असते, आमच्या गटाची दहशत असते तर आमच्या अंगावर गुलाल दिसला नसता. आज ते आमच्यावरती दावा करत होतं की खासदार गट यांची दहशत आहे. दहशत ही खासदार गटाची नव्हती, तर दहशत ही रामराजे नाईक निंबाळकरांची आणि त्या दोन भावांची होती. त्यामुळं आता आम्ही दाखवून दिलंय गुलाल उधळून आणि घासून नाही तर आम्ही या ठिकाणी ठासून आलेलो आहोत. या ठिकाणी आमचे जे बंधू आहेत यांचे या ठिकाणी भयानक काम केलेलं आहे त्यांनी. रात्रंदिवसा राहुल भैया निंबाळकर या व्यक्तीने या ठिकाणी काम केलेलं आहे, निस्वार्थी या ठिकाणी काम केलं आणि त्याचं फळ आज मतदार राजांनी आम्हाला गुलाल आमच्या अंगावरती टाकून या ठिकाणी आम्हाला दाखवून दिलंय आणि त्यांनाही दाखवून दिलंय की राहुल निंबाळकर ब्रँड आहे, ब्रँड.
या ठिकाणी मोठ्या सभा सुद्धा झालेल्या आहेत विरोधी पक्षाच्या, तर त्यावेळेस बरेचदा म्हणजे विरोधी पक्षाने बेछूट आरोप केले होते, तर काय सांगाल तुम्ही याबाबत?
इथं उपमुख्यमंत्री 3-3 4-4 मंत्री आणून पण ह्या 13 नंबर वॉर्डमध्ये राहुल भैयाच चालतात आणि हे फक्त कामाचे जवाब. आणि मला आवर्जून सांगायचंय की त्यांनी आमच्या राहुल भैयांवर मागच्या आठवड्यात टीका केली की हे चौकात उभे राहून काय करतात, तर चौकात उभं राहून लोकांची कामं करतात म्हणून त्यांना आज लोकांनी निवडून दिलंय.
आणि नगरसेवक हा चौकातच शोभतो, एसी रूम मध्ये शोभत नाही. हे आज या प्रभाग 13 मधल्या सर्वसामान्य जनतेनं आणि या तमाम कार्यकर्त्यांना एक महिना झालं जीवाचं रान करून राहुल भैया निंबाळकर, अमोल सस्ते आणि हेंद्रे काकी या तिघांना अतिशय चांगल्या मतांना निवडून देऊन अतिशय चांगला विजय हा राजे गटाचा बालेकिल्ला होता. परंतु गेल्या 6 महिन्यापूर्वी आमचे आधारस्तंभ राहुल भैया निंबाळकर यांनी या बालेकिल्ल्याला भगदाड पाडलं आणि आज खऱ्या अर्थानं मतदार राजाने या बालेकिल्ल्याला भगदाड पाडलं. कारण इथं फक्त आणि फक्त कामाचीच पोचपावती दिली जाते, दहशत चालत नाही. ही आज राहुल भैयांनी दाखवून दिलं.
दहशत या टॅगलाईन खाली या फलटणमध्ये निवडणूक लढवली जात होती, नेमकं काय तुम्हाला वाटतं याबाबत?
इथं या फलटण शहरामध्ये आदरणीय माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, दादा सचिनदादा पाटील यांच्या कामाची दहशत होती आणि हीच आज आपल्या या फलटण शहरातील जनतेने दाखवून दिलं की कामाच्या दहशतीच्या जीवावर पण निवडणूक लढवता येते. आणि दहशत दहशत दहशत, तर ह्या 13 नंबर मध्ये पण ही कामाची दहशत आणि हीच पोचपावती आहे.
या ठिकाणी कामाचे दहशत निवडून आलेले आहेत. तुम्ही सुद्धा आता चांगला गुलाल उधळला, पेढा सुद्धा खाऊन तोंड गोड झालेलं आहे तुमचं. एकंदरीत आपल्या जे भाजपचे नगराध्यक्ष या ठिकाणी झाल्यात, काय सांगाल तुम्ही आणि तुम्ही स्वतः किती कष्ट घेतले याबाबत?
भाजपाचे नगराध्यक्ष नाही म्हणता येणार. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, RPSL सर्वच मित्रपक्ष, शिवसेना सोडले तर सर्वच आमच्या बरोबर होते. महायुतीचे ते नगराध्यक्ष आहेत आणि ज्या 13 प्रभागामधून आम्हाला मतदारांनी संधी दिलेली आहे, या 13 नंबर वॉर्ड हा आयडॉल करण्याचा, एक वेगळा करण्याचा प्रयत्न करू. राजकारण निकाल लागला, राजकारण संपलं. आता 4173च्या 4173 जणांचे आम्ही नगरसेवक तिघे आहेत. कधीही 11th आवरला हाक मारा, आम्ही कधीही गट तट हे न करता आम्ही तिघही तुमच्या सेवेला राहू. नगराध्यक्ष आमचे कॅप्टन आहेत. 100% बारामतीसारखं फलटण शहर, रस्ते असेल, पाणी स्वच्छ असेल, महिलांचे असेल, पहिला प्रश्न घेणार आहे की चौका चौकामध्ये शौचालय. आज जर आपण प्रचार फेरी काढली तर परवाच आमच्या लक्षात आलं की ज्यावेळेस रॅली झाली, वॉशरूमला लागलं तर एकाही चौकामध्ये वॉशरूम नाही. त्यामुळे अशी बारीक बारीक सारी गोष्ट आहेत, हे सगळे आम्ही बरोबर घेऊन आम्ही काम करू. आणि
आमचे विरोधक म्हणत होते की कसा निवडून येतोय तेच बघतो, पण मी आज निवडून आलो, आम्ही ते गबी. तर ह्याच्या मागं माझे मतदार आणि माझे कार्यकर्ते की ज्यांनी एक महिना न जेवाचा आटापिटा करून काय अन्न पाणी न खाता जे आमच्या निवडून येण्यासाठी, तर त्यांच्या सगळ्यात पहिल्यांदा आभार मानतो. आणि एकच सांगतो, निवडून यायचं ठेवा 500च्या मताने ठसून आले पाठवून.
तुम्ही काय सांगाल, काय तुमचं हा जो जल्लोष चालू आहे काय सांगाल?
मी एवढंच सांगेल, हा जो प्रभाग होता, हे जे आमचे अमोल सस्ते असतील, राहुल भाई निंबाळकर असतील, हे प्रभाग 13चे उमेदवार आहेत. हा प्रभाग 13 रामराजे, रामराजांचा अख्खं कुटुंब किंवा राजे गट अख्खा त्या प्रभाग 13 मध्ये राहतो. आणि आता आमचे राहुल भैया बोलले असतील, अमोल सस्ते असतील, हे प्रभाग 13 मधून तिन्हीचे तिन्ही उमेदवार आमचे निवडून आलेत. त्याला कारण एक आहे, प्रभाग 13 मध्ये स्वतः सभापती, माजी सभापती रामराजे साहेब असतील, संजय बाबा निंबाळकर असतील, पिटूबाबा निंबाळकर असतील किंवा आता जो उमेदवार आहेत ते सगळे उभे असताना या प्रभागातले त्यांचे सगळे तिन्ही उमेदवार पराभूत झालेले आहेत. या ठिकाणी राहुलभाई निंबाळकर असतील किंवा अमोल सस्ते असतील, हे निवडून आल्यात. त्यांचं जे काय फील्डवरचं काम आहे त्याचं यश यांना मिळालेलं आहे. आणि त्यांनी राहुलभाई निंबाळकर मागच्या वेळेस बी घड्याळ उभा राहिले होते, आता बी घड्याळच उभा राहिले होते. पक्ष रामराजे गटाने बदलला होता, यांनी गट बदललेला नाही, माणसं बदललेली नाहीत, ते बदललेत, उमेदवार बदलले नाहीत, मतदार बी बदलले नाहीत आणि हे प्रामाणिक काम करतील एवढा कॉन्फिडन्स मतदारांना होता. म्हणून हे तिन्ही उमेदवार रामराजे जिथं राहतात तिथले तिन्ही उमेदवार शमशेरदादाचे आणि रणजितदादाचे निवडून आलेले आहेत.
तुम्ही आपलं मत थोडक्यात कसं मांडाल?
हा विजय हा फलटणच्या इतिहासातला सर्वात महत्वाचा विषय आहे. पुण्याची आलेली पार्सल पुण्याला पाठवण्याचा हा विषय आहे. त्यांचा असणारा बालेकिल्ला 13 प्रभाग नंबर हा तिन्ही सीटा काढून आणि फलटणमध्ये विषय करून सगळा विषय संपवलेला आहे. आता ह्यांचं पार्सल पुण्याला गेल्याशिवाय राहणार नाही. हेच आता.
तुम्ही काय सांगाल?
प्रभाग क्रमांक 13 मध्ये राजे गटाचा बालेकिल्ला होता. 29 वर्ष त्यांनी सत्ता भोगली, पण विकास काम कुठलंच केलेलं नाहीये. मी प्रभाग 13 मध्ये जवळजवळ 40 वर्ष झालं मी राहत आहे आणि दहशत ही जे जे म्हणत होते दहशत दहशत, ही दहशत त्यांचीच होती आणि त्यांच्याच सगळ्या कर्मचाऱ्यांची पहिल्या नगरसेवकांची होती. आता सगळे नगरसेवक विकासाच्या कामावर ठाम आहेत आणि फलटणचा विकास होणार आहे एवढं बोलतो मी. वार्ड क्रमांक 13 मधून माऊली कदम.
तर एकच ठिकाण या ठिकाणी हा 13 नंबर जो प्रभाग आहे हा रामराजे नाईक निंबाळकर ज्या प्रभागामध्ये राहतात त्या प्रभागामधला आहे. आणि या ठिकाणी जे अनिकेत राजे आहेत यांना आपण पुण्याला पुन्हा पाठवलेलं आहे असं या लोकांचं मत आहे. आणि जे भाजपचे उमेदवार आहेत हे सगळे निवडून आलेले आहेत, त्यामुळे हा आपल्याला जल्लोष पाहायला मिळतोय. Santosh Hirale, story.com, Phaltan.